हम्म.
आपण घेतलंय आता ह्याच्यात थोडंसं थोडंसं होता काका, ह्याच्यात थोडं होता, बस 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 बस.
हम्म.
आता हे जे आहे हे आपण सगळं असं मिक्स करणार.
हम्म.
आता हे जे मलम आहे ना हा किंवा ग्रीस टाईप, हे माशांना आवडणारं खाद्य आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्या फळमाश्या आहेत त्यांना आवडणारं हे खाद्य आहे. मग आणि समूहगंध आहे, समूहगंध असल्यामुळं नर आणि मादी माशा दोन्ही इकडे येणार.
हम्म.
आता हे आपण एकजीव करू सगळं.
हम्म.
म्हणजे हे पांढरं दिसायचं थोडं बंद झालं पाहिजे, जरा थोडं जास्त झालं औषध क्रीम ह्याच्या जेलच्या पटीत थोडं जास्त झालं.
हम्म.
तर हे असं एकजीव झाल्यानंतर आता हा असाच चमचा आपण घेतला.
हम्म.
आता आपण लावायचं कसं आपण दाखवूया.
हम्म.
यस. आता हे सरफेस चांगलं आहे ना, तर एकदम मस्त जागा ही जेल लावायला.
हम्म. हम्म.
हो का, हे असं हो का, असं वर टोक करायचं, म्हणजे ह्याला जरा मोठं करू आपण.
हम्म. हम्म.
हो का, हे असं असा ठिपका लावला की नाही ह्याच्याकडे माशी येणार आणि दोन्ही माश्या नर आणि मादी, आणि ते खात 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 खाली जाणार.
हम्म. हम्म.
हे आडवं पसरायचं नाही.
हम्म.
ही आ- akarshme gel लावायची ही पद्धत आहे.
हम्म.
म्हणजे आता इथं एक ठिपका लावला की नाही, एका झाडाला एक पुरेसा आहे.
हम्म.
आता आपण पुढच्या अशी काही चार पाच झाडं लावून दाखवू.
हम्म.